निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
व्यवसाय करण्यासाठी बकऱ्या विकत घेऊन देण्याचा बहाणा करून दरोडा टाकणारी आंतरजिल्हा टोळी जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा व ऊरुळी कांचन पोलीस स्टेशन पुणे ग्रामीणला मोठं यश मिळाले. हैद्राबाद येथील इसमास व्यवसाय करण्यासाठी स्वस्त दरात बकऱ्या घेऊन देतो असं सांगून ऊरुळी कांचन येथे बोलावून घेऊन त्या इसमास व त्याच्या साथीदारांना बकऱ्या दाखवण्यासाठी शेताकडे नेलं आणि त्या ठिकाणी त्यांना लाकडी दांडक्यानं मारहाण करून त्यांच्या जवळील रोख रक्कम 5 लाख रुपये, मोबाईल, गळ्यातील चेन असा ऐवज चोरून नेला. जवळपास 5,83,000 किमतीचा मुद्देमाल त्यांनी चोरून नेला. याबाबत अब्दुल्ला लालबादशाह शेख वयवर्षे 30 राहणार हैदराबाद, आंध्र प्रदेश यांनी ऊरुळी कांचन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकामार्फत करण्यात आला. सीसीटीव्ही तपासण्यात आले. गुन्ह्याची कार्यपद्धतीचा अभ्यास करण्यात आला. गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली. सदरचा गुन्हा हा सराईत गुन्हेगार अमोल काढन भोसले राहणार कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर याने त्याच्या साथीदारांच्या मदतीनं केला असल्याचं समजलं. संशयित गुन्हेगार अमोल काढन भोसले हा त्याचे साथीदारांसोबत लोणावळा परिसरात आला असल्याची बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. बातमीप्रमाणे सापळा लावण्यात आला. अमोल काढन भोसले वयवर्षे 32 राहणार कोळगाव पांढरेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. त्याचबरोबर शिवा पैदास उर्फ सुरेश चव्हाण वयवर्षे 19 राहणार वेठेकरवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. श्याम पैदास उर्फ सुरेश चव्हाण वयवर्ष 23 राहणार वेठेकरवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचं कबूल केलं आहे. यातील आरोपी अमोल काढन भोसले याच्या विरुद्ध पुणे ग्रामीण तसेच अहमदनगर जिल्ह्यात दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, चोरीचे एकूण असे 9 गुन्हे दाखल आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश श्रीमकर, ऊरुळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शंकर पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Gawade, police sub inspector Amit Sidpatil, police sub inspector Padule, police अंमलदार सचिन घाडगे, दीपक साबळे, अजित भुजबळ, विक्रम तापकीर, योगेश नागरगोजे, राजू मोमीन, अतुल डेरे, बाळासाहेब खडके, मंगेश भगत, अक्षय नवले, निलेश सुपेकर, दगडू वीरकर यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास ऊरुळी कांचन पोलीस स्टेशन हे करत आहे. Rajsatta News bureau, Pune.